हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर छानपैकी सकाळ झालेली आहे, मस्तपैकी ऊनसुद्धा पडलेलं आहे आणि ऑलमोस्ट आता म्हणजे अकरा वगैरे वाजले आहेत. तर मस्तपैकी काल कोवरी दिली होती म्हणजे आमच्या शेजाऱ्याने. तर आता कसं आहे माहिती आहे का, ह्या दिवसांमध्ये आंबे, फणस वगैरे आता तयार होत आहेत. तर देवाणघेवाणी चालूच असते, नातेवाईक असो किंवा काही असो, ते देवाणघेवाणी कोकणामध्ये चालूच असते. प्रत्येकजण काही असेल, फणस असतील, आंबे असतील, तर एकमेकांना असं देतात. तर ही बघा कोवरी. तर आज आपण कोवरीची भाजी करणार आहोत आणि सगळ्यात मेन म्हणजे नवं करणार आहोत. पहिल्या नवीन वर्षातल्या लागलेल्या फळाचं छानपैकी नवं करणार आहोत. तर बघा, आणि आता ह्या बाजारामध्ये पण खूप साऱ्या विकायला असतात. तर आज आपण भाजी करणार आहोत कोवरीची भाजी. तर कोवरीची भाजी आपण करणार आहोत. आता तसं बघायला गेलं तर फणसाची पण भाजी केली जाते. जी फणस तयार होतात त्याच्यामध्ये जे काही गर असतात त्यांची पण भाजी केली जाते, पण कोवरीची पण भाजी केली जाते. कोवरीची भाजी खूप छान लागते आणि तिळकुटामधली तर एक नंबर लागते. तर आपण बनवणार आहोत. छोटीच आहे कोवरी, पण आपण नवं करणार आहोत, कारण की ह्या वर्षी फळांचा जो काही पिरियड आहे ना तो खूप लवकर आहे. म्हणजे लागायची जी प्रोसेस आहे ना ती खूप फास्ट आहे. यावेळेस खूप लवकर आहे. फणस पण खूप लवकर पडले कोवऱ्या. दुसरी गोष्ट म्हणजे हे ना फणस जे असतात ना ते माकडं खातात कोवऱ्या, तर त्यांच्यापासून हे <laughs> सगळे लपवावे वगैरे लागतात, झाडावरती सगळं झाकून वगैरे ठेवावे लागतात. मध्ये जो मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये जी कोवरी होती ती माकडाने खाऊन टाकली आणि ह्या ज्या कोवऱ्या आहेत त्या आपल्याला बाहेरून आलेल्या आहेत. तर आमच्या शेजारीनेच एक दिली आहे त्यातली. तर आपण आज बनवणार आहोत भाजी. सो व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता तसं बघायला गेलं तर भाजी बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत प्रत्येकाच्या. आता कोकणातली सगळ्यात मोस्ट म्हणजे चांगली अशी पद्धत ती म्हणजे आहे तिळकुळ तिळकुट टाकून भाजी केली जाते. याला काय जास्ती काय असं लागत नाही. एक तीळ लागतात काळेवाले, त्याच्यानंतर मीठ, नंतर ह्याला सोलायचे, ह्याचे जे वरचे दात दिसतात ना ते काढून काढून नंतर ते तुकडे करून उकडवायची भाजी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ असेल, तिळकुट असेल आणि सगळ्यात मेन म्हणजे निकारे. निकारे जे असतात ना त्यांचा एक छानपैकी दम द्यायचा तेल टाकून आणि मस्त एक त्याच्यात त्याचा जो एक स्मेल येतो ना ह्याला खूप भारी. तर निकाऱ्यांचं मस्तपैकी आपण भाजीला एक दम देणार आहोत. जशी दम बिर्याणी असते ना तशी मस्तपैकी फणसाच्या काजी फणसाची भाजी आहे, तिला आपण मस्तपैकी निकाऱ्या निकारे वगैरे टाकून चांगला दम देणार आहोत. तर मस्तपैकी बघा केवढी आहे बघा छोटी. आणि ह्या एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या कोवऱ्या आहेत ना ह्या खूप महाग असतात आता, कारण की हा पिरियडच असा आहे ना की ह्यांना मागणी खूप असते बाजारामध्ये, त्याच्यामुळे ह्या खूप महाग असतात हे बघा. आणि वास पण खूप छान सुटला आहे. तर आज आपण करणार आहोत भाजी आणि नवंसुद्धा करणार आहोत आपण फणसाच्या भाजीचं, कोवरीचं थोडक्यात. आता ही कोवरी आहे, याचं जसं फणस जसं साईज वाढत जाते त्यानुसार फणस बनतो. सो चला करूया.
तर आता इथे तुम्ही बघू शकताय, मी मस्तपैकी कापायला घेतलेलं आहे. पहिले दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर ही जी तुम्हाला वरती जे काही दातं आहेत, जशी फणसाला असतं ना त्या पद्धतीने, म्हणजे कोरीला फणसाचे कसे मोठे असतात, आता कोरी लहान आहे त्याच्यामुळे तिचे दात छोटे, तर आपण ती सगळी साल काढून घेणार आहोत आणि तेल वगैरे लावलेलं आहे. त्याच्यानंतर बघा सगळी एका साईडने जरा तरी ठेवलं ना तरी मग ते दाताखाली जरी आलं ना तरी वेगळी चव लागते, त्याच्यामुळे ना तुम्ही ते पूर्ण काढून घ्यायचं. तर हे बघा मी पण सगळं काढून घेते. थोडे ना म्हणजे फणस असं आहे ना, थोडा वरून जरी तुम्हाला असं कडक दिसलं ना तरी आतला जो पाव असतो ना किंवा आतली जी काही गर असतो ना तो एकदम मऊ असतो, वरचाच भाग थोडा कठीण असतो, कडक असतो, त्याच्यामुळे त्याला जास्ती वेळ लागतो. तर हे बघू शकताय तुम्ही, बघा मी कशा पद्धतीने सुरीने वगैरे कापते. आता जेव्हा मग काय काय कोऱ्या मोठ्या असतात ना त्याला आपल्याला कोयती वगैरे घ्यावी लागते, त्याच्यामुळे त्याला जास्ती वेळ लागतो, कडक असतं. तर ही कोवरी त्यातल्या त्यात बऱ्यापैकी कोवळी आहे, त्याच्यामुळे त्याची इझिली वरची जी साल आहे, वरचे जे दात आहेत ते निघतात आणि त्यातून थोडं चीक चीक म्हणजे जो काही चीक असतो तो पण बाहेर पडतो आहे. हे बघा, तर मी असे दोन्ही ह्याचे सगळे एका ह्याच्यामध्ये सगळे काढून घेतलेले आहे. ते बघा सुरीने एकदम. सो खूप जोर लावावा लागतो कारण की थोडं कडक आहे, त्याच्यामुळे वरचा भाग आहे तो कडक आहे. बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, हे बघा. तर आता कसं, आता ह्या महिन्यामध्ये वगैरे एक दोनदा भाजी आपल्याकडे होतच राहील, कारण की सीझनच असा आहे त्याच्यामुळे. तर या सीझनमध्ये आपल्याकडे फणसाच्या कोरीच्या भाजी एक दोनदा तर होतीलच आणि चवीला तर खूप मस्त लागतात. आता प्रत्येकाची बनवण्याची पद्धत फार वेगवेगळी असते, त्या त्या पद्धतीने प्रत्येकजण बनवतो. तर आपली पण पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने पण भाजी इझिली करू शकता. खूप मस्त अशी भाजी ही लागते. तर ते बघू शकता मी सगळे कट करून घेते. सो ह्याला जास्ती ना वेळ जातो, बाकीची जी प्रोसेस आहे ना प्रोसेस आहे त्याच्यापेक्षा याला खूप वेळ जातो. आणि इथे बघा चीक आला होता म्हणून मी थोडा चीक काढून घेतला. तर तुम्हाला जर चीक काढायचं असेल ना तर तुम्ही पेपरचा वगैरे वापर करू शकता. पेपरला पण चीक ऑलमोस्ट येतो, किंवा तुमच्याकडे कापड वगैरे असेल ना त्याच्याने पण तुम्ही जो काही चीक आलेला असतो ना तो तुम्ही छानपैकी काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पण तुम्ही तो चीक काढू शकता. जसं आपण झाडावरनं फणस काढतो, फणस काढल्यानंतर जर आपण थोडं त्यातलं चीक जात असेल तर तेवढं जाऊन पण देतो आणि त्याच्यानंतर त्याला जो काही बुंदा असतो, बुंदा म्हणजेच देठ असतो, त्या देठाला आपण छानपैकी पुसून घेतो. म्हणजेच कागद असेल किंवा आपल्याकडे फडकं वगैरे असेल किंवा नॅपकिन असेल त्याच्याने आपण मस्तपैकी ते काढून घेतो. कारण की चीक आहे ना तो प्रॉपर त्याला चिकटतो आणि एखा थोडा वेळ जरी झाला ना की तो चीक असतो ना तो घट्ट होतो. हे बघा आता मी सगळं एका साईडने मस्तपैकी कटिंग करून घेतले बघा. एका साईडने मस्तपैकी जिथे तिथे छोटे छोटे तुकडे दिसतील ना किंवा दातं दिसतील ना ते सगळी काढून टाकायची, जरा पण ठेवायची नाही. मग शिजल्यानंतर ते थोडं ना कडक कडक लागतं खाताना, त्याच्यामुळे. तर दोन्ही पण आता मी थोडं म्हणजे सोलून वगैरे नीट घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता.
आणि खूप छान लागते भाजी, झटपट आहे, म्हणजे लगेच बनवू शकतो. आणि आपण ह्याच्यामध्ये तिळकूट वगैरे टाकणार आहोत. तुम्हाला ते पुढे बघायला भेटेल कशा पद्धतीने तिळकूट वगैरे करतात किंवा तिळकुटामध्ये काय काय टाकलं जातं. तर इथे बघू शकता आतमधली जी काही पाव आहे ना ती आपण काढून घेणार आहोत आणि ती पाव आपण खायची म्हणजे खात नाहीत, त्याच्यामुळे आपण ती काढणार आहोत. जर तुम्ही ते घेत असाल ना तर ती चावताना वगैरे कडक लागणार, त्याच्यामुळे तर ही जी पाव आहे ना ती आपण आता काढून घेणार आहोत. बघू शकता इथे तुम्ही, तर त्याला पण एवढा चीक नाही आहे, एकदम कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये चीक अजून तेवढा तयार नाही झालेला आहे कोवऱ्यांमध्ये. जसं फणस तयार झाल्यानंतर, कुजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिकाचं जे प्रमाण असतं ते फार मोठं असतं, मोठ्या प्रमाणात असतं. त्याच्यामुळे ही कोवळी असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये जास्ती चीक नाही आहे. बघा किती मस्त ना, मला कापायला पण खूप मजा आली आणि मी फर्स्ट टाईम म्हणजे कापलेलं आहे हे. आणि छोटे छोटे तुकडे करायचे किंवा तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता, पण आतलं जी पाव आहे ना ती पहिली काढा आणि त्याच्यानंतरच तुम्ही ते बाकीचं घेऊ शकता. म्हणजे ह्या पाती असतात, आपण पातीची भाजी करतो. जेव्हा तुम्ही फणस वगैरे आणता ना तेव्हा बघू शकता. आता इथे मी टोप घेतलं आहे, टोपामध्ये पाणी टाकलं आहे आणि पाण्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, कारण की चिकटू नये, कारण की ह्याला चीक असतो, जरी वर दिसला नाही एवढा तरी चीक असतो आणि तो चीक आहे तो भांड्याला लागतो आणि नंतर मग जात नाही, कितीही तुम्ही घासलात तरी पण तो चीक जो आहे ना तो जात नाही. जसं की कोकमाला कसं चीक असतो त्या पद्धतीने. म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, कारण की आपल्याला ते उकडवायचं आहे त्याच्यामुळे. तर आपण कुकरमध्ये उकडवणार आहोत, एक दोन शिट्टीमध्ये पण मस्तपैकी उकडतं आहे. बघा छोटे छोटे तुकडे केले आणि पाण्यात टाकले मस्तपैकी. हे बघा पाव पूर्ण मी अशी काढलेली आहे आणि मस्तपैकी पाण्यामध्ये छोटे छोटे तुकडे केले आहेत आणि मस्तपैकी छोटे छोटे तुकडे करून पाण्यात टाकलेले आहेत. हे बघा छोटी होती कोवरी, त्याच्यामुळे भाजी पण फार कमी झालेली आहे, कारण की आत्ता कशा ह्या कोवऱ्या नुकत्याच काढलेल्या जातात कोवळ्या आणि बाजारात वगैरे विकायला वगैरे आलेल्या असतात. पण ही जी कोवरी आहे ती आपल्याला भेट म्हणून आलेली आहे आणि त्यांनी आमच्या शेजारच्यांनीच दिलेली आहे मस्तपैकी. तर आता कसं सीझन आहे त्याच्यामुळे ह्या सीझनमध्ये काय काय ना काहीतरी कोण ना कोणतरी देतच असतं सगळं. तर इथे बघा मस्तपैकी कट करते छोटे छोटे तुकडे, तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. सर्कलमध्ये पण तुम्ही कापू शकता, मधली पाव वगैरे काढून पण तुम्ही तसं करू शकता. आता हे आतमध्ये गरे तयार नाही झालेत, पण गऱ्यांची पण भाजी खूप मस्त लागते, मसाल्यामधली, तिळकुटामधली जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. पण ही जी भाजी आहे ना पात्यांची, ती तुम्ही जास्तीत जास्त तिळकुटामध्ये केलीत ना ते एक नंबर लागते, खूप भारी लागते, मस्तच. हे बघा मी सगळे कटिंग करून इथे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर पाव वगैरे काढून मस्तपैकी ठेवलं आहे. बघा. आणि आता इथे तीळ आहेत, हे काळे तीळ आपण मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर हे वेगळेवाले तीळ आहेत. आता जसे पांढरे तीळ असतात त्याच पद्धतीने काळे असतात आणि काळ्यांपेक्षा पण हे जरा वेगळेवाले तीळ आहेत, जे लांबवाले, हे बाजारात पण मिळतात. तरी आपण छान ह्याचंच आपण तिळकूट बनवणार आहोत, त्याच्यामुळे छानपैकी आपण भाजून घेणार आहोत, कारण की ते कच्चे असतात. जसे तीळ आपण वापरतो ना लाडूसाठी वगैरे, ते जसे असतात ना कच्चे तसेच हे पण असतात. तर ह्याला आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. आता तिळकूट बनवण्यासाठी काय काय लागतं ते बघा आणि तुम्हीसुद्धा ते बनवू शकता. तर इथे आपण लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छानपैकी थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि मस्तपैकी थोडं हे करून घेणार आहोत. आणि हे बघा तीळ आपण जे मस छानपैकी थोडे गरम केलेले आहेत ते. तर त्याच्यानंतर आपण थोडं त्या त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे, खोबरं टाकलेलं आहे, सुकं खोबरं. तर बघू शकता तिळकूट बनवण्यासाठी काय काय वापरलेलं आहे. ह्या तीन हे वापरलेल्या आहेत वस्तू. खोबरं आहे, सुकं खोबरं, त्याच्यानंतर तीळ आहेत काळे आणि हे लसणीच्या पाकळ्या. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये एवढं सगळं लागतं आहे बघा. सगळे मॅश करून घेतलेलं आहे आणि आता ते जे तिळकूट बनवलेलं आहे ते आपण टाकणार. तिळकूट तुम्ही जास्त दिवसांसाठी बनवू नाही शकत, कारण की ते खराब होणार. त्याच्यामध्ये ह्याचं आपली हे असते लसूण, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा बनवणार असाल ना तेव्हाच बनवा आणि तिथल्या तिथे ते वापरून टाका. तुम्ही दोन तीन दिवस जरी बनवून ठेवलं तरी ते खराब होणार. आता आपण छानपैकी फिरवून घेणार आहोत मस्तपैकी. याच्यात आपण मीठ नाही टाकलेलं आहे, तर मीठ टाकणार आहोत आणि नंतर मग छानपैकी हलवून घेणार आहोत. हे बघा, आता मीठ टाकतोय, जेवढं पाहिजे तेवढं मीठ. मिरची, कांदा वगैरे त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे टाकलेला, तर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि वरून आता मीठ आणि थोड्या वेळाने आपण त्याच्यामध्ये तडका देणार आहोत. तर बघा तडका कसा देतो, जसं दम बिर्याणीला आपण तडका देतो ना त्या पद्धतीने त्याला तडका दिलेला आहे. थोडा राईचा वापर केलेला त्याच्यामध्ये. बघा पुढे तुम्हीसुद्धा अशी रेसिपी करू शकता. ज जसं तिळकूट वगैरे बनवलं आहे तुम्ही त्या पद्धतीने तिळकूट बनवून अशा ह्या कोरीमध्ये, कोरीच्या भाजीमध्ये टाकू शकता. बघा किती मस्त ना. हे बघा, इथे तेल घेतलेलं आहे, थोडं तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर तडतडली पाहिजे मोहरी मस्तपैकी, कारण की आतला जो तिचा जो स्मेल आहे तो त्या तेलात उतरला पाहिजे. तर तडका मस्तपैकी आपण दिलेला आहे इथे, हे बघा. आणि जे काही आता कोकण म्हटलं की आपल्याकडे चुली आल्या, त्याच्यामध्ये आमच्याकडे चूल आहे, तर आपण मस्तपैकी निखारे टाकलेले आहेत त्याच्याभोवती. बघा मध्ये थोडा खड्डा केलेला आहे आणि साईडने भाजी हे करून हे जे तेल आहे, हा जो तडका आहे तो दिलेला आहे बघा. सो खूप छान वास येतो ह्या भाजीला, तर मस्त वास येतो.